नाथ महाराज. पहिल्यांदा सगळ्यांना निमंत्रण म्हणजे एकवीस तारखेला श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांचा रथ आहे, म्हणजे म्हसवडची यात्रा आहे. तर पहिल्यांदा सगळ्यांना निमंत्रण देतो. या व्हिडिओमध्ये आपल्याला काय दाखवायचंय म्हणजे की रथ कुठून निघणार आहे, जे भक्तजन बाहेरून येतात त्यांची राहण्याची सोय कुठं आहे, त्यांचे ज्या गाड्या आहेत मोठमोठ्या गाड्या आहेत त्या कुठं लावायच्या, त्याची सोय कुठं केली, म्हसवड पोलीस स्टेशनचं कार्य काय आहे, नगरपालिकेचं कार्य काय आहे, स्वच्छता कशी ठेवण्यात आली आहे, त्याच्यानंतर बाकीचे जे पाळणे आहेत, दुकानं आहेत ते नक्की कुठल्या कुठल्या दिशेला लावलेले आहेत, म्हसवडमध्ये आत येण्याचा मार्ग कुठून आहे, कुठं कुठं बंदोबस्त आहे, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर नमस्कार, मी akash gurav. तर चला पहिल्यांदा आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जसं आपण मागाशी म्हणलं की तुम्हाला यायचा मार्ग कुठून, तर आपण मायणी चौकात आलो की त्याच्यानंतर एक ह्या साईडून आलो तर म्हसवडला आत शिरायच्या टायमिंगला इकडे मायणीला जायला एक रोड आहे, तिथून साई ढाबा आहे, तिथून आत यायला मार्ग आहे म्हणजे नागोबाकडे. नागोबापासून तुम्ही सरळ खाली आला तर नदीच्या ह्या साईडला म्हणजे जिथं आता मी उभा आहे त्या साईडला तुम्ही येत आहे, अपोजिट साईडला मंदिराच्या. इथं बऱ्यापैकी रानं मोकळी करून ठेवलेले आहेत, म्हणजे तुमच्या गाड्या लावायला आणि राहण्याची सोय बऱ्यापैकी ह्या साईडला होती. त्याचप्रमाणे तुम्ही गेला तर इकडे सगळे पाळणं लागलेले आहेत रथाच्या तिथं, रथाच्या पुढच्या साईडला. आणि इकडं मग जे पार्किंग होतं ते फुल गच्च झालंय, त्याच्यामुळे गावात शक्यतो मोठ्या गाड्या घेऊन येऊ नका, कारण की इथं गर्दी होईल आणि तुम्हाला गाड्या लावता सुद्धा येणार नाहीत. तर इथं सगळं पॅक झालंय. इथं आपलं सिद्धनाथाचं मंदिर आहे मागच्या साईडला. मग तुम्ही सुरुवातीला आला तर गाड्या ह्या साईडला लावून ह्या बंधाऱ्यावरून सुद्धा जायला पायी वाट केलेली आहे आणि इकडून रथमार्ग आहे त्या साईडला सुद्धा पायी वाट केलेली आहे, जे दोन्ही साईडनं तुम्ही जाऊ शकता चालत गाड्या ह्या साईडला लावून. त्याचप्रमाणे जो आपला रथ आहे तो आता नदीला पाणी असल्यामुळे, माणगंगा नदीला पाणी आहे, त्याच्यामुळे रथ जो आहे तो रोडवरूनच जाणार आहे. त्या टायमिंगला तिथली सगळी दुकानं काढली जाणार आहेत. मग सरळ तो रथ आपला जो रेग्युलर आपला राऊंड आहे तो पूर्णपणे पार पडणार आहे. त्याच्यानंतर
नगरपालिकेचं काम आहे ते नगरपालिकेने पूर्णपणे पार पाडलंय, स्वच्छता एकदम ठेवली. त्याचप्रमाणे बस स्टँड सुद्धा तुम्ही बघताय की एकदम व्यवस्थित आणि साफ करून ठेवलेला आहे. म्हसवड पोलीस स्टेशन यांची पण जी जबाबदारी आहे ते त्यांनी पूर्णपणे व्यवस्थितपणे पार पडावी या अपेक्षेने सगळ्या गोष्टी चालू आहेत. तर हे आपले सिद्धनाथाचे मंदिर आणि आतील परिसर. कोणाला काय आरोग्याचा त्रास असेल तरी तिथं दवाखान्यातील स्टाफ सुद्धा उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे चोरांपासून सावध राहा, यात्रेमध्ये दागदागिने घेऊन येऊ नका, काळजी घ्या प्रत्येक गोष्टीची. मंदिराभोवती गुटखा, पान, तंबाखू खाऊन थुंकू नका, स्वच्छता ठेवा.
तसंच म्हसवडमध्ये कुठे कुठे काय काय आहे, कुठं स्टॉप आहे, कुठं पार्किंग आहे, या सगळ्या गोष्टी या नकाशावरती दाखवलेत. काय अडचण आली तरी याच्यावरती बघून तुम्ही मंदिरापर्यंत पोहोचू शकता. तरी देखील काय अडचण आली तर माझा नंबर देतो, नाथ महाराज.